तर मंडळी, आज जाणं होतं आमले Jyot लावाले, जास्त काही दूर नव्हतं, जोगल खेळाले जाणं होतं जवळपास.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
मग सर्वजण मस्त तयार व- तयारी करी वगैरे उन्हात मस्त झेंडा वगैरे लिसन बसच भाऊ आम्ही आमना आमना गाडीवर. कोणी काय कोणी काय सांगे, कोणी म्हणे सकाळी जाऊ, पण म्हटलं जाऊ द्या रे भाऊ, पाणी पाऊस वातावरण मा रातले येऊ म्हणतात ते कोल्हा नाही म्हणतं सकाळी देऊ ना काही खरं नाही, कवय बी पाणी चालू होई जाय ना, आता सध्या वातावरण बिगडी जाते भाऊ. देखा भाऊ, येणं काही एवढं अंग माही झालं होतं काय माहिती. तर म्हणतं बस रे, आपण काही एवढा दूर नाही आहे, इन पाच सात किलोमीटर येईल. आणि इकडे आहो आपण वेगळं चालू होतं.
देखा भाऊ तुम्ही, आम्ही Jyot लावायला झाडे आमदा गावना काय पोरे व्हिडिओ बनवतो.
हा, चालेल चालेल. या पोरे बोलता आपी तरी चला म्हणतं देवीना दर्शन. बोला सप्तशृंगी माता की. Jyot कुठून काढणं होय ना भाऊ, पण मनमा श्रद्धा भाव जर राहिना ना तर सर्व काही होत. म्हणून आम्ही काही एवढा लांब गैतो नाहीत, कारण की या धाकला पोरे कुठे ली जावाना कामना नाही आहेत. त्यामुळे मग आम्ही उंतोच फक्त या जोगल खेळाले जवळपास आठ दहा किलोमीटर. एवढा रातले सुद्धा तटला मंदिरना पुजारी आमनासाठी उठना आणि आमले मदत करायला ना आणि मस्त चांगल्या प्रकारे त्यासनी आरती वगैरे करीस आमने Jyot लाई दिनी. कोणा काय कोणा काय तिकडे Jyot लागी राहणे आणि इकडे सर्वजण धूम मचाडे ना, याचा फोटोशूट नाही वेगळा चालू आणि तिकडे Jyot न्यारी चालू. बाकी सांग म्हणे दाखला असले पहिले पाहू द्या म्हणे, मग मोटरला जरा म्हणे. मग भाऊ तर डायरेक्ट असा पये भाऊ आय तिथे मस्त तुरु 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 पायाला लागला. मग काय लॉगर पण टिपी रहने वाला से मैं क्या मग भेटणी होती ना भाऊ तुम्हाला भाऊकडे बी Jyot एवढा काही पैनो नव्हतो, कारण की फर्स्ट टाइम होतं म्हणून. मग गावना बस स्टँडवर येस नाही सुरू करते ना भाऊ Jyot दिखताच मस्त कोणी बॉम्ब फोडे कोणी काय बापरे म्हणतो वा. आणि इकडे मस्त आहो बापरे इकडे काय वाजी राहणार म्हणते यार. आणि इकडे पूजा वगैरे चालू होईनी मस्त प्रत्येक टाइमले घरी प्रत्येक गली मा ज्योतनी पूजा कर, एवढा रातले पूजा करणं म्हणजे विशेष वाटत. देवी मायले म्हटलं जसं तू अंधारमा प्रकाश पाडस तसाच म्हणा आयुष्यामधला कलाक्षेत्रामा प्रकाश पडू दे. मस्त सकाळ सकाळ मग गाडा झोपीसन मस्त देवी मायले वाजत गाजत लैनूत बोम तर वासनी मस्त देवी मायने एवढा उत्साह मा मस्त वाजा गाजा लाईसन स्वागत करा बोलेस. मग शेवटी आरतीना टाइम होईल होता आणि आरतीना मान म्हणे आई वडील दिला होता. असा हो आमना महात्मा फुले दुर्गा मित्र मंडळ टिटवी. चला मग भेटू पुढल्या ब्लॉग मा, तोपर्यंत फॉलो वगैरे करल्या.